नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. आज रेसिपी दही पोहे. उन्हाळ्यामध्ये पाणी आपण भरपूर पितो आणि आपल्याला जेवायला बसल्यानंतर भूक नसते, असं बऱ्याच वेळेला होतं. त्यावेळेस दही पोहे बनवू शकता. दुपारच्या वेळेस बनवू शकता किंवा संध्याकाळी 4 ते 5 या वेळेससुद्धा हे दही पोहे बनवू शकता. अगदी बनवायला सोपे आहेत, सगळं घरातलं साहित्य आहे आणि कोणालाही आपण पटकन बनवून देऊ शकतो अशी आजची रेसिपी आहे दही पोहे. 1 कप दही, दही आंबट नसावं, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर. दही फेटून घेते. दही थोडं फेटून पातळसर करावं. चाळून निवडून घेतलेले अर्धा कप जाडे पोहे. पोहे धुवून घेते. पोहे धुवून त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. हे फेटलेलं दही आहे. हे भिजवलेले पोहे असे मोकळे करायचे आणि ह्या दह्यामध्ये ॲड करायचे आहेत. चिरलेली काकडी, काकडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडी चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा कुटलेलं जिरं, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चिरलेली कोथिंबीर. मिक्स करते. हे मिश्रण अगदी असं कोरडं नको आहे, थोडं ओलसरच हवं आहे, म्हणजे लहान मुलांना सुद्धा खायला बरं पडतं. मी मीठ आणि साखर अगोदरच ॲड केलेली आहे. आत्तासुद्धा तुम्ही त्यामध्ये मीठ आणि साखर ॲड करू शकता. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. पॅन घेतलंय, थोडं तेल घालते पॅनमध्ये. तेल गरम झालंय. शेंगदाणे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे तळून घेते तेलामध्ये.
तळलेले शेंगदाणे काढून घेते. थोडंसं डाळवं घेतलंय मी, ते सुद्धा तळून घेते. डाळवं काढून घेते. उरलेल्या तेलामध्ये फोडणी करते. अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडली, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, कढीपत्ता. आपण कोणताही स्वयंपाक करू, फोडणी अगदी खमंग व्हायला हवी, तो पदार्थ अगदी रुचकर लागतो. फोडणी तयार आहे. आता फोडणी थंड करून घेते. गरम फोडणी दह्यावर कधीच ओतायची नाही. तळलेले शेंगदाणे घालते, तळलेलं डाळवं, थंड केलेली फोडणी, फोडणी थंड करूनच ओतलेली आहे. फोडणी घातलं आणि त्यावर शेंगदाणे, डाळवं. किती छान होते बरं ही रेसिपी, मस्तपैकी अगदी कोणालाही आवडेल. आणि सगळं साहित्य तर घरामध्ये असतं, एक वेगळी रेसिपी म्हणून आवडीने खातील. सगळं मिक्स केलेलं आहे. प्लेटमध्ये सर्व करते. थंडगार दही पोहे सर्व केलेली रेसिपी. थोडीशी वरून मी काकडी घालते, चिरलेली काकडी, चिरलेली कोथिंबीर. गार्निशिंगसाठी थोडी तिखट डाळ, दिसायलाही छान दिसतं आणि टेस्टही लागेल. थोडी बारीक पिवळी शेव. नक्की बनवणार ना? कमेंट करून सांगा. उन्हाळ्यासाठी थंडगार दही पोहे. पहा बरं रेसिपी किती छान दिसत आहेत बरं. दही पोहे करायला इतके सोपे आहेत, आपण केव्हाही बनवू शकता. आपण बाहेरून चाट मागून खातो ना तसे दिसतात ते दही पोहे. मी थोडं गार्निशिंग पण केलेलं आहे. प्लीज यूट्यूबवर कमेंट करा आणि वेळ काढून रेसिपी पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.